सगळं ते माझं वाक्य आपण लक्षात घ्या कुठच्याही वादा आणि भांडणापेक्षा महाराष्ट्र मोठा आहे हे तुम्हाला वाक्य तुम्हाला सहा तारखेला कळेल मला फक्त आम्ही बोलू ना त्या विषयावरती बोलू रविवार एवढ्यासाठी आहे सगळ्यांना येणं सोपं जात आणि सरकारला महाराष्ट्राची ताकदही दिसायला सोपी जाते सहज कि सहा कशीच काही गंमत म्हणून निवडली नाहीये रविवार आहे शाळा बंद असतात विद्यार्थ्यांना यायला शक्य होत पालकांना यायला शक्य होत इतर सगळ्यांनाच येणं शक्य होतं आणि म्हणून तो रविवार निवडलेला मला बोलतोय साहेब स्वरूप काय असणार आहे कारण तुम्ही आझाद मैदान पर्यंत एक मोर्चा पायी काढलेला होता गिरगाव आपण कसा हा मोर्चा निघणार आहे कुठे जाणार आहे मंत्रालय असेल आझाद मैदान आझाद मैदान

कलावंतांचा मुद्दा आहे म्हणून माध्यम असतील सोशल माध्यमातील किंवा जनमानसामध्ये काही कलाकार व्यक्त होतात काही साहित्यिक दर्शन करत पण ज्या पद्धतीने महाराष्ट्रात या सगळ्या मुद्द्यावर कलाकार साहित्य व्यक्त होतील मला वाटतं माझं बोललं झाल्यावरती होतील त्या दिवशी आशाही एका दिवशी पण काही विशेष विठोलवर साकड घालून सरकारला सुबुद्धी देऊ साहेब दादा बुद्धींनी आता बाहेर सांगितलं की या <coughs> त्या गुणवत्तेसाठी आम्ही हा निर्णय आण पाहतो सांगितलं त्याच्यावरती त्यांना सांगितलं की त्याच्यामध्ये स्विमिंग पण येतं त्याच्यामध्ये सायकलिंग पण येतं त्याच्यामध्ये इतर पण गोष्टी येतात भाषा सोडून तुम्ही कुठची गोष्ट आणायचा प्रयत्न करा आमचा पाठिंबा असेल जर त्या वयामध्ये मुलं जर समजा स्विमिंग शिकली किंवा इतर ऍक्टिव्हिटीज समजा ते शिकले चांगली गोष्ट नाही का भाषेचं बंधन का काय याच्या मागे लॉजिक काय आहे समजा पहिलीच्या मुलांना जर समजा तुम्ही जर समजा स्विमिंग शिकवलं तर चांगली गोष्ट आहे ना तुमच्या काय ते रेटिंग प्रमाणे तुम्हाला काय करायचं म्हणजे आता जे गोष्ट सांगताय ती त्यांच्या जी आर मध्ये आहे का त्याच्यामध्ये फक्त भाषा आहे साहेब भेटलो ना आता इथेचा मुद्दा आहे पण शिक्षकांचा तुटवडा दिला होता हे पण त्यांना सांगितलं शिक्षकांना हे पण त्यांना मी सांगितलं आता सांगता ते की दहा हजार शिक्षक आम्ही भरती करणार होतो पगार गेल्या पैसे आहेत का आता जवळपास नव्वद हजार कोटीची कॉन्ट्रॅक्ट ज्याने दिलेली आहे ते कॉन्ट्रॅक्टर मुंबईत आहेत की आम्हाला अजून पैसे नाही दिलेत मला कळलं नाही की ज्या वेळेला महाराष्ट्रामध्ये एवढे प्रश्न आहेत इतके विविध प्रकारचे प्रश्न आहेत आपल्याकडे पूल पडतायत आपल्याकडे अजून चांगले रस्ते होत नाहीयेत अनेक अनेक गोष्टी आहेत शिक्षणामधल्या अनेक गोष्टी आहेत या सगळ्या सोडून आपण भाषेवरती काय येतोय मगाशी यांच्याशी बोलताना असं म्हटलं की कुठची तरी मोठी गोष्ट ही लपवण्यासाठी म्हणून दुसरीकडे लक्ष वेधण्याचा प्रयत्न होतोय की काय असा संशय यावा अशी परिस्थिती आहे काय कल्पना आहे मला हे माझ्याकडे आता इथे कागद आलाय हे सगळं महाराष्ट्रातच का घडू शकतं जे एन मध्ये भरती आहे आणि त्या जे एन मध्ये भरती असताना त्याचे इंटरव्ह्यूज हे अदानी कोर्टला चालू आहेत तर काय चालू आहे महाराष्ट्रामध्ये मला समजलं नाही म्हणजे तुम्ही भाषेवरती सगळ्या गोष्टी आणताय तुम्ही इकडच्या ज्या काही आस्थापना आहेत त्याच्यामध्ये तुम्ही त्या सगळ्या गोष्टी देण्याचा प्रयत्न करता जमिनी जातायत आहेत तुमच्या भाषा घालवण्याचा प्रयत्न करताय काय काय म्हणजे काय चालू आहे महाराष्ट्रात आणि हे जे अनेक जे विषय आहेत महाराष्ट्राशी संबंधित मला असं वाटतं की त्या सगळ्या गोष्टींचा एक सामूहिक त्याला विरोध कळलं का खास करून हिंदीला खास करून हे भाषेच्या सक्तीला याच्यासाठी म्हणून तो सहा तारखेचा मोर्चा आहे मी बाकीच्या राजकीय पक्षांशी मी बोलनच आणि मला असं वाटतं आपण सहा तारखेला भेटू

तुमचं काय वाकड झालं पाचवी नंतर हिंदी आणि संस्कृत हे ऑप्शनल भाषा होत्या ना याच्यात आज आजपर्यंत सगळ्या शिक्षण पद्धती सगळेच जण त्याच्यातच तयार झाले ना अनेक लोक डॉक्टर झाले इंजिनियर झाले शिक्षक झाले वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये महाराष्ट्र मोठा आहे पहिल्यापासून मोठा आहे याच शिक्षण पद्धतीमध्ये मोठा आहे ना असा काय साक्षात्कार झाला बाकी ज्याच्यात तुम्ही महाराष्ट्रावरती गोष्ट आणताय पाचवी नंतर हिंदी घेऊन मला असं वाटतं हिंदी घेऊन म्हणण्यापेक्षा हिंदी ऑप्शनल असताना हिंदी संस्कृत मध्ये शिकून दादा भोसे झाले का शिक्षण मंत्री मग विचारलं होतं त्यात काय क्रेडिट रेटिंग मध्ये दादा भोसे स्विमिंग येतं का म्हणून Huh?